राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष, माजी मंत्री तथा विद्यमान आमदार महादेव जानकर हे आगामी madha lok sabha निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. गेल्या काही दिवसांपासून महादेव जानकर हे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या समवेत कायमच असल्याचं बघायला मिळतंय. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचा महादेव जानकर यांना आशीर्वाद आहे का, असा प्रश्न सध्या madha lok sabha मतदारसंघामध्ये उपस्थित राहत आहे. नमस्कार, मी प्रणया, आपण पाहताय HPN Marathi news. Lok Sabha 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर काही दिवसांवर लोकसभा निवडणूक येऊन ठेपलेली आहे. madha lok sabha मतदारसंघामध्ये आगामी निवडणुकीत विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील यांनी मोर्चे बांधणी केलेली आहे. पक्षाकडे तिकिटाची मागणी सुद्धा केलेली आहे. मोहिते पाटील यांच्यासोबत आता माढ्यावर महायुतीमधील भाजपचा मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसनंही दावा केलाय. पक्षांतर्गत स्पर्धा असतानाच आता मित्रपक्षानंही माढ्यावर दावा केल्यानं भाजपची कोंडी होत आहे. मतदारसंघ ताब्यात ठेवण्यासाठी भाजपला मोहिते पाटील यांना दुखावून चालणार नाही. सन 2019 साली madha lok sabha मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टीचे रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. त्यावेळी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचा गट हा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं काम करत होता. परंतु त्यानंतर पुलाखालून बरंच पाणी गेलं. त्यामुळे सन 2019 साली रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माळशिरस तालुक्यातून तब्बल 1 लाखांचं लीड मिळालं होतं. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये madha lok sabha मतदारसंघामध्ये जर महायुतीचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी असेल तर मोहिते पाटील गट महायुतीच्या विरोधात काम करेल, असं मत अनेक जाणकार व्यक्त करत आहेत. त्यामुळे मोहिते पाटील यांनी महादेव जानकर यांना आशीर्वाद दिला आहे का? भारतीय जनता पार्टीनं जर उमेदवारी देताना विचार केला नाही तर मोहिते पाटील गट हे महादेव जानकर यांना मदत करेल, असं मत देखील व्यक्त केलं जात आहे. madha lok sabha मतदारसंघ सध्या भाजपच्या ताब्यात असून विद्यमान खासदार आणि मोहिते पाटील गट यांच्यात नाराजीचा सूर पाहायला मिळतोय. या नाराजीचा फायदा घेत ज्या जागेवर पुन्हा राष्ट्रवादीचं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी sharad pawar यांच्याकडून प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे माढ्याची जागा sharad pawar यांच्याकडून लढवली जाणार की महादेव जानकर पवारांच्या विनंतीला मान देऊन रिंगणात उतरणार, याची देखील चर्चा सध्या सुरू आहे. या संदर्भात तुमचं देखील काय मत आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.